नमस्कार. काल अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी महायुती शासनाने एक महत्त्वाकांक्षी योजना महिलांसाठी सुरू केली आहे. या योजनेचं नाव आहे की मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. या योजनेअंतर्गत सर्व पात्र महिला ज्या एकवीस ते साठ वयोगटातील आहेत, या सगळं सर्व महिलांना दर महिन्याला पंधराशे रुपये मानधन या योजनेत घोषित करण्यात आलं आहे. आणि ही योजना या महिन्यापासूनच म्हणजे एक जुलैपासूनच अंमलात आणली जाणार आहे. अशा प्रकारे मा नारी शक्तीचा सन्मान करण्याचा जो निर्णय महायुती शासनाने घेतला आहे, त्या निर्णयाबद्दल त्यांचं कौतुक केलं जात आहे आणि मी महायुती शासनाला विशेष धन्यवाद देतो. सर्व पात्र महिलांनी आपल्या जवळच्या अंगणवाडी सेविका यांच्याशी संपर्क साधावा आणि कागदपत्रांची पूर्तता करावी.